नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची मागणी अद्याप अपूर्ण. राष्ट्रपती निवासस्थानासमोर प्रतिकात्मक लाल दिव्यांची गाडी सुपूर्द करणार, राष्ट्रविकास सेना संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड यांचं वक्तव्य. साहित्य, समाजसेवा आणि दलित वंचित समाजाच्या सशक्त प्रतिनिधित्वासाठी आयुष्य वेचणारे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं अशी मागणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने दादा यांनी केंद्र सरकारकडे केली होती. परंतु अद्याप ही मागणी मान्य न झाल्यामुळे याविरोधात आता आंदोलनाची दिशा घेणारी एक ठोस पावलं उचलली जातात. या पार्श्वभूमीवर राष्ट्रविकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे 15 ऑगस्ट 2025 रोजी दिल्लीतील भारताचे महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे प्रतिकात्मक लाल दिव्याची इर्टिगा गाडी सुपूर्द करण्यात येणार असल्याची घोषणा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड यांनी केली. या निर्णयामागं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे राष्ट्रनिर्माणातलं योगदान आणि त्यांच्या कार्याला मिळत नसलेला अपेक्षित सन्मान हे कारण आहे. लाल दिवा हे सामान्यतः मंत्र्यांच्या गाड्यावरील अधिकृत चिन्ह म्हणून ओळखलं जातं. मात्र इथं लाल दिवा ही जनतेच्या आशा अपेक्षांचं, दुर्लक्षित समाजाच्या आवाजाचं आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांचं प्रतीक म्हणून वापरण्यात येणार आहे, असं सुधाकर गायकवाड यांनी स्पष्ट केलं. कालच राष्ट्रविकास सेनेच्या शिष्टमंडळानं खासदार धैर्यशील माने दादा यांची पट्टणकोडोली येथे भेट घेऊन यासंदर्भात चर्चा केली. या भेटीत आण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यिक आणि सामाजिक योगदानावर त्यांना भारतरत्न देण्याच्या मागणी संदर्भात केंद्र शासनावर होणाऱ्या दबावाबाबत संवाद झाला. यावेळी खासदार माने यांनी ही मागणी योग्य असून मी या मागणीसाठी सातत्यानं संसदेत आवाज उठवत राहीन असं आश्वासन दिलं. यावेळी राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अमोलदादा मोरे, सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विलास कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे अण्णा तसेच सर्व पदाधिकारी व पट्टणकोडोली येथील ऋषभ कांबळे, साहिल कांबळे, अक्षय बिरांजे, दीपक बिरांजे, किरण बिरांजे, आकाश बिरांजे, प्रकाश बिरांजे, स्वप्नील बिरांजे, आदित्य बिरांजे, सुरेश दाभाडे, अभिषेक बिरांजे, ईश्वर कांबळे यांच्यासह बौद्ध समाजातील व मातंग समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुधाकर गायकवाड यांनी स्पष्ट केलं की आमच्या मागणीचा हेतू केवळ सन्मान मिळवणं नाही, तर समाजात समानतेचा संदेश पोहोचवणाऱ्या या महान क्रांतिकारकांच्या कार्याला राष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळणं आवश्यक आहे. हे आंदोलन कोणत्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, तरी न्यायासाठी आणि सन्मानासाठीची लढाई आहे. आण्णाभाऊ साठे हे दलित साहित्यांचे जनक मानले जातात. त्यांनी फकीरा, चवदार तळ्याचं पाणी अशा असंख्य कथा कादंबऱ्यातून दलितांच्या जीवनाचं वास्तव मांडलं. त्यांचं साहित्य रशियन, इंग्रजी, जर्मन भाषातही अनुवादित झालं. ते केवळ साहित्यिक नव्हते, तर श्रमिक वर्गाचा बुलंद आवाज होते. 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी दिल्लीतील राष्ट्रपती निवासाच्या प्रवेशद्वारावर ही प्रतिकात्मक लाल दिव्याची गाडी सुपूर्द करण्यात येणार आहे. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित राहणार आहे. शांततेच्या मार्गाने आणि संविधानिक चौकटीत राहून हा आंदोलनात्मक संदेश देण्यात येणार आहे. ही फक्त मागणी नाही, तर जनतेच्या आत्मसन्मानाचा आवाज आहे. लोकशाहीरांना भारतरत्न मिळावा यासाठीचा लढा आता निर्णायक टप्प्यावर आहे.